मल्चिंग पेपरच्या सहाय्याने कमी पाण्यात घेतले लाखो रुपयाचे डाळिंबाचे पीक. जय जवान जय किसान हा आपल्या देशाचा नारा आहे. गोडंगाव तालुका भडगाव गावातील तरुण शेतकरी समाजकारण व राजकारण करून आपली भूमी शेती मातीशी जुळलेले शेतकरी डाळिंब बागायतदार शेतकरी दत्तात्रेय श्रावण मांडोळे गेली चार ते पाच वर्षापासून खडकाळ आणि मुरमाड जमिनीत लाखोचे उत्पन्न घेणाऱ्या तरुणाची या वर्षीही दुष्काळाची झड असताना कमी पाण्यात मल्चिंग पेपरच्या सहाय्याने चांगले नियोजन आणि भरघोस उत्पन्न घेतले आहे. शेती व्यतिरिक्त निर्मल सीडच्या संचालिका पाचोरा भडगावच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या काही दिवसापूर्वी मातोश्रीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातांनी शिवधन बांधले होते. डाळिंब शेतीला मल्चिंग पेपर व मार्गदर्शन नामपूर येथील भरत सावंत यांच्याकडून मिळाले होते. कुटुंबातील आई वडील, लहान भाऊ इंडियन आर्मीमध्ये आणि काका चुलते, घरातील सुना आणि मित्र परिवार सहभागाने प्रगतिशील शेती करीत आहेत. डाळिंब पिकाची गुणवत्ता चांगली असून तीनशे ते चारशे ग्रॅम वजनाचे एक फळ असून व्यापाऱ्याच्या सहाय्याने उत्कृष्ट माल कलकत्त्याला एक्सपोर्ट केला जात आहे. मागच्या वर्षी एकशे एक रुपये भाव खरेदी करणारे व्यापारी यावर्षी पंच्याऐंशी रुपये दराने खरेदी करीत आहेत. या यशोगाथाची प्रत्यक्ष माहिती घेतली आहे Divya Maharashtra News प्रतिनिधी सतीश पाटील यांनी.
हार्वेस्टिंग झाली. त्यानंतर आता मार्च एंडिंगला माझी हार्वेस्टिंग होते.
भाव वगैरे कसा आहे यावर्षी?
भाव यावर्षी पंच्याऐंशी रुपये दिला आहे आपण. इथून एक महिना अगोदर, रमजान सुरू होण्याच्या अगोदर रेट इतके भारी होते, दीडशे, एकशे तीस, एकशे चाळीस रुपये जागेवर रेट होते. पण जसं रमजान चालू झाला आणि मागे जी गारपीट झाली तेव्हापासून फटका बसल्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी कच्चा पक्का माल हा मार्केटला आणल्यामुळे रेट जे ना कमी झाले. आणि आपण म्हणतो रमजानमध्ये रेट वाढतात, शेतकऱ्यांना एक भावना वाटते वाटते फक्त द टरबूज आणि जे पाण्याचे पदार्थ आहे त्यांचेच रेट वाढतात, डाळिंब वगैरे या फळांना काही फरक पडत नाही. वास्तविक व्यापारी हे मुस्लिम समाजामध्ये जास्त असल्यामुळे डाळिंब या पिकांचे रेट कमी झालेले आहेत आणि शेवट आवक जावकचा खेळ असतो, त्यामुळे तरी पंच्याऐंशी रुपये रेट आपल्याला जागेवर भेटलेला आहे.
दरवर्षापेक्षा यावर्षी आता दोन वर्षापासून तुम्ही कटिंग बॅग घेत आहे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी, कसा फायदा वाटतो याचा आणि काय आहे?
बॅगचा नेटचा इतका फायदा झालेला आहे, कारण की आपल्याकडे जळगाव जिल्हा म्हटलं म्हणजे टेम्परेचर अठ्ठेचाळीस म्हणजे बेचाळीस अडतीस या पोझिशनमध्ये असतं आणि सन वायझरचा एवढा परिणाम होतो की फळाचे ना क्वालिटी खराब होते, त्याला चट्टा पडतो, त्याच्यापासून आपल्याला खूप मोठा फायदा होतोय नेटपासून.
भविष्यात काय वाटतंय बुवा तुम्हाला या शेतीविषयी आणि कसा काय फायदा आहे किंवा दुसऱ्यांना काय मार्गदर्शन करणार?
बघा, डाळिंब शेत डाळिंब शेती अशी आहे, माणसाला योग्य व्यक्ती योग्य गुरु भेटला तर डाळिंब शेती शेती ही सोपी होते. मलाही माझा योग्य गुरु भेटले भरत सावंत नागपूरचे, त्यांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि यावेळेस माझं थोडंसं दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष झाल्यामुळे मला काही गोष्टींचा फटकाही बसला, कारण की आपण जेवढं व्यवस्थित पद्धतीने काम करू तेवढं व्यवस्थित पद्धतीने आपल्याला उत्पन्न बसणार आहे. पण मी मागे अयोध्या वगैरे फिरण्यासाठी चालला गेलो आणि त्यासाठी माझं इकडे दुर्लक्ष झाल्यामुळे मला प्लेग या रोगाचा अटॅक फळावर आणि बागेवर आल्यामुळे मी लवकर हार्वेस्टिंगचा प्र विचार केला. त्यामुळे रेटचा विचार न करता मी लवकरात लवकर हार्वेस्टिंग करू बुवा अशा पद्धतीने मी हार्वेस्टिंग करण्याचा प्रयत्न केला.
साधारणतः फळाची साईज कशी आहे यावर्षी?
साडेतीनशे चारशेची साईज आपल्याला कंटिन्यू भेटते. किलोमध्ये फक्त तीन फळ बसतात आपले, तीन ते चार फळ किलोमध्ये बसतात आणि काही छोटी मोठी साईज असते, पण आपण शंभर प्लस शंभर ग्रामपासून तर पुढची साईज जागेवर हा व्यवहार होतो. तीन वर्षापासून दिनेश थोरात नावाचे व्यापारी आपले दाभाडीचे, तेच माझा माल घेत आहे आणि योग्य रेट पण ते आपल्याला देत आहेत. त्यानंतर माझी कटिंग बागेतनं झाली का इथं गाडी लोड होते. गाडी लोड झाल्यानंतर घराजवळ आपलं निंबाचं झाड आहे मोठं, त्या ठिकाणी हा माल पॅकिंगचा कार्यक्रम होतो. खोक्यांमध्ये हा माल पॅकिंग केल्यानंतर तिथून पुढे एस एक्सपोर्टसाठी तो ट्रान्सफर होतो.
एकूण परिस्थिती म्हणजे यावर्षी दुष्काळाची झड तुमच्या डाळिंबालाही बसलीच आहे.
हा दुष्काळाची झळ डाळिंबाला बसलेली आणि एवढं वैशिष्ट्य आहे डाळिंबाचं, मी फक्त एक ते सव्वा तासाच्या पाण्यामध्ये, एक दिवस आड एक ते सव्वा तासाच्या पाण्यामध्ये हा पूर्ण बाग मी काढलेला आहे. काही लोकांना वाटतं की डाळिंबाला भरपूर पाणी लागतं बुवा, तसा विषय नाही. फक्त योग्य पद्धतीने योग्य माणसाचा सल्ला घ्या आणि डाळिंब शेतीमध्ये तुम्ही प्रगती करू शकता.
ठीक आहे, ओके.